आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, हिरवी मिरची खाल्ल्याने कुठला आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी रक्तसाप, सी मुतखडा, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रक्तसाप. कोणत्या देशात मुलींनी जीन्स घातल्यास शिक्षा दिली जाते? A America, B Nepal, C Korea, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोरिया. पुढचा प्रश्न, नारळ पाणी पिल्याने कोणता रोग बरा होतो? ए ब्लड प्रेशर, बी मुतखडा, सी कॅन्सर, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्लड प्रेशर. पुढचा प्रश्न, जास्त टोमॅटो खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी कॅन्सर, सी कावीळ, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुतखडा. पुढचा प्रश्न, कोणती भाजी खाल्ल्याने रक्त वाढते? ए मेथी, बी बटाटा, सी पालक, डी टोमॅटो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पालक. पुढचा प्रश्न, सांबर सरोवर कोणत्या राज्यात आहे? A Karnataka, B Rajasthan, C Madhya Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान. पुढचा प्रश्न, दुधासोबत काय खाल्ल्यास माणूस मरू शकतो? ए केळी, बी मुळा, सी चिकन, डी पालक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुळा. पुढचा प्रश्न, राजस्थान या राज्याची राजधानी कोणती आहे? A Bhopal, B Bangalore, C Jaipur, D Mumbai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जयपूर. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.